तू कॉम्बिनेशन का करून आली आहे?
कुठे दूर दूर पर्यंत कलर सेम दिसतोय का? कमॉन, माझा शेड किती वेगळा आहे, हिचा शेड किती वेगळा आहे, ह्यांनाही दिसेल.
हे बघ, तू ना तिथे कंपनी, साडीच्या कंपनीत जॉब करतेस तरी तुला अजून कळत नाहीये.
हो, शकूच्या नॉलेजवर शंका. नमस्कार, मी नम्रता सुमिराज म्हणजेच तुमची शकू, मन धागा धागा जोडते नवा या सिरियलमध्ये.
नमस्कार, मी प्रणिता आचरेकर म्हणजेच तुमची लाडकी शलाका फ्रॉम मन धागा धागा.
लाडकी.
ऑफकोर्स.
एनिवेज, आज आमच्या आनंदीताईचं लग्न आहे.
ए ए एक मिनटं, फक्त आनंदीचं नाही आहे, सार्थकचंही लग्न आहे. ते मग आमची आनंदी आमची आनंदी असं करू नकोस. सार्थकचंही लग्न आहे, त्याशिवाय तिचं लग्नच झालं नसतं. सार्थक आहे म्हणून लग्न आहे.
हो हो, म्हणजे ऑफकोर्स आनंदीताई काय एकटीच लग्नाला बसणार नाहीये ना ती.
हम्म. तेच मी करेक्ट करत होते तुला की सार्थकचंही आहे तर सार्थकही घे.
<laughs> आज
त्यांच्याच कडे जॉब करतेस ना?
<laughs> ते नंतर जॉब नंतर करायला लागले मी.
<laughs> नाही.
आधी तर मी आनंदीताईची म्हणजे लाडाची लाडकी सखी.
हो, ठेवा तुमच्याकडेच, मग कशाला आणलंय?
Okay okay. नवऱ्याकडची आणि नवरीकडची लोकांची म्हणजे इथे भांडण सुरू झालेली आहे. <laughs> सो आज लग्नाचा माहोल आहे. पहिले तर त्याबद्दल काय सांगाल आणि तुमचा आता लुक्स पण खूप भारी दिसतात. सो लुक्सवरती काय बोल?
हम्म. ए, तू का ट्विनिंग करतेस माझ्या बरोबर? आमची कंपनी आहे ती, आमचे लुक्स आधीच डिझाईन होते. तू का सेम कर, सेम कलर आहे यार.
एक सेकंड, मग तुमची कंपनी होती तर तुमच्या कंपनीला समजलं नाही का की सेम कलर नाही द्यायचे म्हणून?
मग त्यांनी आमच्या साड्या आधीच बाजूला काढून ठेव- आणि हे बघ, हे ना ऑब्वियस आहे खूप की हे किती ओरिजिनल आणि हे डुप्लिकेट ना फर्स्ट कॉपी कळून येतं.
एक सेकंड, ते ओरिजिनल डुप्लिकेटचा काय प्रश्नच नाहीये. ही वेगळी साडी आहे, ही वेगळी साडी आहे. आणि कुठे दूर दूर पर्यंत कलर सेम दिसतोय का?
कलर तर तू कॉम्बिनेशन का करून आली आहे?
कमॉन, माझा शेड किती वेगळा आहे, हिचा शेड किती वेगळा आहे, ह्यांनाही दिसेल.
हे बघ, तू ना तिथे कंपनी, साडीच्या कंपनीत जॉब करतेस तरी तुला अजून कळत नाहीये.
हो, शकूच्या नॉलेजवर शंका. सिरियसली?
हो, शंकाच आहे, दे इथे. हा बोला.
ओके. सो भांडण तुमचं आता पुरे आहे, कारण आता लग्नावरती आपण बोलणार आहोत.
Yes yes,
so कशी चालली ती तयारी आणि किती तुमची तयारी किती झालेली आहे?
अम, अशी <laughs> आम- आमची मनाची तयारी, ॲक्च्युली <laughs> आमची मनाची तयारी तर खूप चालू आहे, कारण की लग्नाचा सिक्वेन्स आहे, त्यात अ, मे महिना तर होईल सुरू <laughs> एक महिन्यानी.
सांग आता आपली तयारी. <laughs> हम्म. हो हो, पण हे तर आहेच, पण खूप धूमधाम आहे आणि खूप सगळीकडे खऱ्या लग्नाचाच फिलिंग येतोय.
फिलिंग येतोय की खरंच आपल्या अ, बहिणीचं किंवा भावाचं लग्न आहे, अश असं फुल फील आहे.
म्हणजे असं होतंय की हो, खरंच लग्न आहे आपल्या घरात. हम्म. पूर्ण फील आहे असा. आणि मग नंतर असं झालंय की अं, नाही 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 नाही, आता आनंदीताईचं लग्न आहे, आनंदीताईचं लग्न आहे, तर सगळं रेडी व्हायचं, ते व्हायचं म्हणजे.
<laughs> आता ल- <laughs> मग नंतर असं होतं की मला प्लीज ते कानातले दे ना, मला ते दे ना. म्हणजे एका क्षणासाठी आम्ही विसरून जातो की हे सिरियलमधलं लग्न आम- आम- आम्हाला असं वाटतं की नाही, हे आमचंच आहे.
हा,
सो आम्हाला आमच्या पद्धतीने लुक हवा असतो, पण नाही, शेवटी
आम्ही तर आमच्या सेटवरच्या काही लोकांचे रिलेशन पण ठरवले की अ, हे आमचे मामा, हे नवरीचे मामा, ही नवरीचे का काका, ही नवरीची काकू, ही नवरीची आत्या, असं फुल ऑन आमच्या सेटवर एकदम धमाल सुरू आहे.
ठरवलंय की हो, नवरीचे मामा, काका, धमाल सुरू आहे.
लग्न म्हटलं की पहिलं डोक्यात काय येतं?
अ, खरेदी.
जेवण.
<laughs> शीट, खरेदी की लग्नाला जायचंय.
माझ्यासाठी जेवण, लग्नाला का जातो जेवायला? मी तर जेवायला जाते.
जेवायला जायच्या आधी माझं असं असतं की ओ लग्नाला जायचं, मग काहीतरी छान असलं पाहिजे आपल्याकडे.
हां, म्हणजे माझं काय की आहेत कपडे, नाही तर जा मावशीकडे जा, ताईकडे जा, ताई जरा साडी दे गं लग्नाला जायचंय. कशाला खर्च करायचा, जेवून येते.
मुळात पण आहे ना, पर्सनली मला ना लग्नात जायचा खूप कंटाळा येतो.
हां, ॲक्चुअली म्हणजे आता इतकी लग्न अटेंड केली आहेत ना सीरियलमधलीच, की असं झालं की I am सॉरी सॉरी झोपले.
सिरियसली. नाही यार, नको, आम्ही झोपतो घरी. <laughs> आई बाबांना म्हणायचं तुम्ही जाऊ नये, आम्ही झोपतो घरी.
मला नाही जमणार यायला, सॉरी.
<laughs>
नाही पण अ, खास मैत्रिणीचं किंवा कोणाचं घरातलं लग्न असेल तर ऑफकोर्स जावं लागतं.
हम्म. जावं लागतं म्हणजे तिथेच राहावं लागतं.
जायचंच आहे, ऑप्शनच नाहीये.
आता रिसेंटली कुठलं लग्न अटेंड केलंय का? तिथली काही गंमत वगैरे अशी घडलेली?
रिसेंटली
रिसेंटली <laughs> आपण दोघींनी नाही केलंय का रिसेंटली लग्न अटेंड? ॲक्च्युली माझ्या एका फ्रेंडचं लग्न होतं, पण नेमकं आपलं शूट असल्यामुळे मला पॉसिबल नाही झालं.
शूट असल्यामुळे मला पण जाता नाही आलं. माझ्या खूप जवळच्या मैत्रिणीचं लग्न होतं, आत्ताच झालं तिचं फेब्रुवारीमध्ये आणि मला जायला नाही मिळालं आणि मी सेटवर खूप रडले, खूप रडले की मला लग्नाला नाही जायला मिळालं तिच्या.
नाही गं. यार फ्रेंडचं लग्न असलं की असं खूप असं फोमोवाली फिलिंग येते ना.
मिस हां. आणि मी मग त्यांना व्हिडिओ कॉलवर मग त्यांचे फोटो बघ, हे बघ, मी अख्खं तिचं लग्न व्हिडिओ कॉलवर बघितलं.
हां.
ओके. अ, तुमच्या दोघींचं कॅरेक्टर अपोजिट आहे, पॉझिटिव्ह निगेटिव्ह आहे.
हां, हो.
सो यावेळी अ, शलाका काही असं म्हणजे अ, मिठाचा खडा वगैरे काही टाकणार आहे किंवा अ, शकू काही हेल्प करणार आहे म्हणजे अ, आनंदीला वाचवण्यासाठी?
आमचे आम्ही मिठाचा खडा नाही टाकत, आम्ही खडे टाकतो मिठाचे.
अ, मीठ मिठाचा कुंडच बनवतात हे.
<laughs> सो येस, खूप काही ट्विस्ट आहेत. I think मी आता नाही सांगितलं पाहिजे, पण आम्ही नक्की तुम्हाला कळेल की काय आहे आणि काय नाही.
हां. आणि जर असं काही होत असेल तर ऑफकोर्स शकू आत्तापर्यंत आनंदीताईच्या बाजूनेच होती, ते यापुढेही असणारच.
हां, ऑफकोर्स, let's see. पण घर तर आमचंच आहे, आनंदी घरात तर आमच्याच आहे, मग बघू शकू काय करते.
या आमची मुलगी आहे ना, पण आमच्या मुलीला आमचा पूर्ण पाठिंबा आहे.
बरं, आनंदीसाठी उखाणा वगैरे तिला सुचवलंय का दोघीने किंवा?
ओ फ्रीक.
हम्म, नाही, मला मला काही एवढा इंटरेस्ट नव्हता ॲज अ कॅरेक्टर, सो मी गेलेच नाही त्या भानगडीत पडायला.
हो यार, उखाण्याचं असं म्हणजे झालंच नाही ना, काही बोलणंच झालं नाही.
झालं नाही काही. Thank you, खूप छान आयडिया दिलीत. आम्ही ॲक्च्युली हे इम्प्लिमेंट करू.
हा, आता आम्ही आता चर्चा करू, आता उखाण्याची चर्चा करू.
चर्चा होईल आता. So
Star Media Marathi.
माझा भाऊ सार्थक
आणि माझी लाडकी आनंदीताई.
ह्यांचं लग्न आहे, सो तुम्ही सगळे मिळून नक्की या.
तर तुम्ही सगळे लग हां.
Thank you.